नमस्कार मित्रांनो, मी लाईव्ह जनसंवादसाठी मी सोमनाथ मुसांडे. आज आपण मोहोळ येथील शेतकरी कांतीलाल राऊत यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्यांनी एक अनोखा उपक्रम शेतीमध्ये राबवलेला आहे. अ, ज्या पिकासाठी कोणत्याही प्रकारची फवारणी नाही, कोणत्याही प्रकारचा पाण्याचा सोर्स नसताना त्यांनी अ, भरघोस उत्पादन या ठिकाणी घेतलेलं आहे. तरी आपण अ, शेतकरी कांतीलाल राऊत यांच्याशी या पिकाविषयी संवाद साधून माहिती घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. नमस्कार राऊत साहेब.
नमस्कार. कांतीलाल देवराव राऊत, मोहोळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. माझे मोहोळमध्ये मोहोळ नगर परिषदेच्या हद्दीत एक चार एकर जमीन आहे. मग ती जमीन म्हणजे कसं आहे की एकदम माळरानाची जमीन आहे. काय त्या जमिनीत सध्या उत्पन्न काही येऊ शकत नाही, पाऊस काळ कमी असल्यामुळं. मग माझ्या डोक्यात असं मोबाईलला ह्याला त्याला का नाही बघून की एक विचार सुटला की एरंडी आपलं वेस्टर्न सहा म्हणून गुजरातला जास्त चालतं, मग ते मागविलं मी. आणि ते मागवून एक दोन किलो एरंडी एक एकरात मी लागण केली, एक एकरमध्ये. तरी त्याला लागण केल्यापासनं कधी पाणी दिलेलं नाही. काय
म्हणजे अ, एरंडाची लागवड केल्यापासून अ, किती वेळा याला पाणी देण्यात आलं?
हां, पाणी एक वेळासुद्धा पाणी दिलेलं नाही, फक्त पावसाच्या जेव्हा त्याला एरंडी लावलेली आहे. आणि ती लागण म्हणजे अशी केली की तीन बाय तीनवर एक
टोचलेला आहे बी.
हां, असं टोचून लागण करून घेतली. त्याला कधी फवारणी केलेली नाही किंवा कोळपणी केलेलं नाही ना किंवा पाणी दिलेलं नाही. आणि त्याच्यानंतर परत त्याला कुठला औषधाचं काय फवारणी नाही किंवा काय नाही. त्यात पुन्हा घड आल्यावर मी काय केलं, पहिलं घड कट करून घेतलं. काय कट कर
पहिलं पीक आल्यानंतर तुम्ही ते कट करून घेतलं छाटून.
छाटून घेतलं छाटून घेतलं आणि नंतर त्यांना हिरवं फुटायला दिसायला मग पुन्हा अजून ते राखले मी, तर त्याला परत अजून घड आलेत. म्हणजे नाही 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 परत पाणी दिलं नाही ना, काहीच केलं नाही.
परत पाणी द्यायची वेळ आली का त्याच्यावरती?
बिगर पाण्यावरचं दुसरं पीक आहे.
दुसरं पीक आहे
आणि पहिलं कसं आहे, पावसाच्या पाण्यावरचं पीक आहे आणि दुसरं
आणि सध्या पाणीच नाही, पावसाचंही नाही आणि कुठलंच पाणी नाही.
पावसाचंही नाही आणि आता कुठलंच पाणी नाही, सध्या पीक आहे आता.
बरं, आणि पहिले ज्यावेळेस तुम्ही पीक घेतलं तर साधारण ते अ, काय भाव मिळाला त्यासाठी किलोला?
हां, त्या किलोला बघा सध्या आता लोकलला आपलं कोण जे ज्याला माहिती नाही ते येते, ते दीडशे रुपये एकशे ऐंशी रुपये किलोनं आपलं देतो मी तयार करून त्यांना
अ, एरंड
एरंड. हां, बी त्यांना तयार करून आपण देतो त्यांना.
किती एकरामध्ये लागवड आहे?
म्हणजे हे आपले बघा एक एकरामध्ये लागवड आहे सगळी.
किती खर्च आला तुम्हाला आतापर्यंत?
ह्याला बघा आता खर्च कसा आहे, लागवडीला बी टोचण्याचा तेवढाच खर्च आहे, त्याच्यावर कोळपणी नाही, खुरपणी नाही आणि फक्त कट करायचा तेवढा खर्च. एक दिवसाचा एक पीक घ्यायचा तेवढा एक दिवस एकच खर्च आला बघा तेवढा, नाही तर खर्च नाही ना काय नाही.
पीक घ्यायचा फक्त,
आणि कसं आहे, ही माळरानाला येणारी पीक आहे ही सध्या आणि निरोगी,
म्हणजे माळरानाला पाणी नसलेल्या ठिकाणी पीक घेता येतं आणि उत्पन्नही भरघोस मिळतं आणि भावही आहे ह्याला.
पाणी नसलेल्या ठिकाणी घेता येतं, हे भाव आहे याला.